माझे नाव अद्विती अनिल भोंगरे आहे. आई माफ कर पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर ही कविता म्हणून दाखवणार आहे. आई माफ कर पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर. अभ्यास आम्ही करताना आई तुझं व्हॉट्सअप चालू असतं. अभ्यास आम्ही करताना आई तुझं व्हॉट्सअप चालू असतं आणि नवीन नवीन स्टेटस तुझ्या मोबाईलवरती दिसतं. जेवण करताना बाबाचं फेसबुक चालू असतं आणि कमेंट करता करता बाबाचं पोटही भरलेलं असतं. अहो बाबा, जिज्ञासू वय आमचं, प्रत्येक गोष्ट जाणून घेणं हेच काम आमचं. मग दिवसभर जे तुमच्या हातात दिसतं तेच आमच्या डोक्यात बसतं. मग लेकरू रडलं त्याच्या हातात मोबाईल देतात, तेही लगेच शांत बसतं. नवं जग त्याच्यामध्ये दिसतं, ते यंत्र गाजतं, वाजतं, खेळवतं, नाचवतं, हसवतं आणि कवड्या वयात नको नको ते दृश्य दाखवतं. ते दृश्य बघून आपण आनंदी होतो, आनंदी होतो. अहो चिखलाचे गोळे आम्ही, आकार तुम्ही देणारे, आजारी पडलो आम्ही तर आश्वस्त तुम्ही होणारे. दिवसभर आमच्यासाठी कष्ट करणारे तुम्हीच, पण तुमच्या आणि आमच्यामध्ये एक दरी पडली आहे. मोबाईल लावायची व्याधी इथे सगळ्यांनाच झाली आहे, पण लवकरच या व्याधीचा उपाय शोधला पाहिजे. आणि रडणाऱ्या लेकरांच्या हातात आजी आजोबांचा हात दिला पाहिजे, मोबाईल नाही. मोबाईल करण्याआधी त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे, त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे. आई वडिलाचं स्वप्न पूर्ण करणारा माझ्या शिवबा कळायला पाहिजे, माझ्या शिवबा कळायला पाहिजे. आणि स्वराज्य टिकवण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होत असताना अशीही यातना सहन करणारा माझ्या शंभूराजा कळायला पाहिजे, माझ्या शंभूराजा कळायला पाहिजे. आणि आणि परिस्थिती नसताना, गरिबी असताना पाव खाऊन अभ्यास करणारा, देशातला सर्वात मोठा संविधान लिहिणारा माझ्या बाबासाहेब कळायला पाहिजे, माझ्या बाबासाहेब कळायला पाहिजे. आई मोबाईल करण्याआधी त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे, त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे. म्हणून म्हणते आई माफ कर पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर, पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर. धन्यवाद.